वीर, 11:30 वाजले तर सगळे झोपले. चल पटकन वीर. चल ना वीर. अरे आज आपण खालीच राहूया, चला रस्त्यावरती. हां, तुझ्याबरोबर मी फिरते. काय अरे वीर, थोडं तरी समजलं पाहिजे रे. आई दिवसभर काम करते. हां, नाही कळत ना तुला? कळतं का? आहे का? साहेबांना खाली आणायचं म्हणजे बळबळ वरती न्यायचं. खूप काटकसर का, सॉरी, खूप टेन्शनचं काम यायला वरती घ्यायचं रे. चल गंदोबा. हे तिकडे कोणाचा प्रोग्राम चालले? डान्सचे कार्यक्रम चालले तिकडे. वीरू मामा, ए वीरू मामा, डान्सचे कार्यक्रम चाललेत. जातोयस का डान्स करायला? वीर, जातो तू डान्स करायला? कुठे चालले डान्सचा कार्यक्रम? ते बघ, ते बघ तिकडे, तिकडे, इकडे, इकडे, इकडे बघ वीर, इकडे हे बघ, इकडे, हे बघ तिकडे चाललाय. आवाज येतोय म्हणून तिकडे पाहतो, निघाला. जायचंय डान्स करायला? चला मी जाते पप्पांकडे वरती. चला पटकन. मल्लू, दूध पे तू. मल्हार, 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 चल या, ये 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 या या ये बाहेर ये. दूध आणले तुला, ये लवकर. चुनू पण आला आता, दोघांना दूध. ये ये ये. वीर चालला आहे मल्हारला दूध द्यायला. चला वीर, वीर चल पटकन, मी जाते मल्हारकडे, तू नंतर ये. मी मल्लूकडे चालले, तू ये नंतर. हा, तू आता नको येऊस, तू नंतर ये, तुला वेळ मिळाल्यावर. हां हां.
मी खाली आले ना मल्हारकडे जायला की वीरला यायचंच असतं. कसली घाई चालली आहे त्याची. तू येऊ नकोस वीर, येऊ नकोस हं तू, बाय. का रे का? चल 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 चल. गुड बॉय आहे माझा वीर. अरे यार, चला पटकन, चला चला चला. पिलू, मी मल्हारला दूध देऊन येते, तू इथे थांब. अरे काय घाई आहे, हळू पळ हळू पळ, शेपटीला गाडी लागते. असा रे कसा तू वीर. 11 वाजून गेलेत. मी मल्हारला रोज झोपायच्या टायमिंगलाच खायला देते, कारण मग तो छान झोपतो. हे वीर, तू थांब तिथेच, येऊ नकोस. हा आमचं वीर पहा, भाज्या निवडता निवडता झोपी गेलाय. आईला काम करू लागत होता, मदत करू लागत होता भाज्या निवडायला. आता अचानक झोप लागली. अजून त्याला जेवायचे आहे, पण तो जेवलाच नाही. थंडी वाजल्यामुळं वरती जाऊन झोपला. थंडी खूपच आहे आणि ही फरशी खूप गार पडते.